काकू, आज तुम्हाला सुट्टी होणार आहे ना?
हो बाई, आज सुट्टी होऊन राहिली ना आम्हाला. आली काय मॅडम?
हो काकू, आत्ताच आली मॅडम. तर मॅडमनंच पाठवलं, ज्याले ज्याले सुट्टी होऊन राहिली म्हणे त्याले सगळेले एक वेळा आवाज देऊन दे. तर तुमच्याजवळ फाईल आहे ना तुमची, तर ते फाईल घेऊन जा आणि पाहून घ्या बिल काय आहे तुमचं, किती आहे काय आहे तर, आणि मग घेऊन घ्या सुट्टी, मग जाऊ शकता तुम्ही घरी.
बरं ठीक आहे बाई, येतोच मी.
हो हो काकू, या मग पटकन, नाही तर मग आणखी मॅडम डिलिव्हरीच्या पेशंट गिशंट राहते तर चालली जाईन डिलिव्हरी करायला.
नाही नाही बाई, जास्त टाईम नाही लावत मी, येतोच मी, तुझ्याच मागं येतो, फाईल गिल काढतो आणि आली.
बरं या मग.
कुठं गेली गड्या माई इन बाई? राधा, माहीत आहे काय फाईल कुठं आहे तर? नाही आत्या, माहीत नाही आहे आईनं फाईल कुठं ठेवली तर. विचारून घ्या ना तुम्ही, बाहेरच असं नाही. बरं पाहतो मी, आवाज देतो तू यायले. पाहिजो म्हटलं बाबूले बरोबर तुझ्याजवळ ठेवतो. पाहिजो मग. हा बाबूले लडू गिडू नको देजो, पटकन येतो मी तू यायले पाहून. हो या मग. अरे पवन, तुझी सासू कुठे गेली? लय वेळची दिसून नाही राहिली मले. आ 2 घंटे झाले असन गायबच आहे बाबा, अशी कशी कुठं गेली तर?
माहित नाही आहे कुठं गेली तर, असन ना इकडेच कुठं बसली असन बाहेर गियर.
काय माहित रे कुठं गेली ना काय गेली तर, येऊनच नाही राहिली लय वेळची. तर मी हे म्हणून राहिले, सिस्टर आली होती बोलावाले, मॅडम आली आहे म्हणे कॅबिनमध्ये, तर तुम्ही तुमचं बिल पाहून घ्या म्हणे किती आहे काय आहे, अन घेऊन घ्या म्हणे सुट्टी.
ठीक आहे नाही, चाल ना मग घेऊन घेऊ सुटी.
हो तर ते फाईल वाईल कुठं आहे काय माहीत.
फाईल काय आहे ना त्या थैल्यात असतं हाय फाईल.
बरं चाल बरं पाहून घेजो कुठं काय आहे फाईल. तर मी पाहत होती, मला काही दिसलीच नाही. त्याच्यानं म्हटलं चला बा इलेच पाहतो वनिताबाईले, तर वनिताबाई तर गायबच आहे. बरोबर आहे रे, बरोबर आहे, आता आलं माझ्या लक्षात. तिले माहीत आहे ना आज सुट्टी होणार आहे आणि मॅडम येऊनच राहिली 2 घंट्यानंतर, त्याच्यानं बरोबर गायब आहे म्हणत असं. आता मी बिल काही काढत नाही, काढायला लावतो यायलेस, त्याच्यानं होय ते बाहेर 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 घुमून राहिले.
जाऊ दे नाही, माहीत आहे ना तुले त्याचा स्वभाव कसे आहे काय आहे, राहू दे, त्याच्या तोंडी नको लागू. चाल काढतो मी बिल, हाय माझ्याजवळ पैसे बिल काढाले.
अरे पैशाची गोष्ट नाही आहे, पैसे तर माझ्याजवळ बी आहे. आ माझ्याजवळ नाही आहे काय बिल काढाले, पण मी म्हटलं एक वेळा वनिताबाईला आवाज देऊन देतो बा, ते जर काढत असन तर. आणि तशी काय म्हणते पहिलीच डिलेवारी होय तर मायाच लावते पैसे, पहिल्या डिलेवारीले मायबापच लावते पैसे, मग दुसरी डिलेवारी सासू सासरे करते.
हो ते तर आहे आई, पण नाही समजत ना माया सासूले तेवढं. हा जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ, काढून घेतो मी बिल. चाल तू चाल.
तू असा आहे ना एकदम बैलासारखा, हा फक्त मान हलवत जाय तू, मान काही म्हटलं म्हणजे हो मामीजी हो मामीजी, हा जसं म्हणन तसा करतो तू, तसा नाचतं. त्याच्यानंच तर होय डोक्यावर बसून राहिले, हा नाचून राहिले तुला इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे म्हणत असन. पोरीले आणलं तरी आले म्हणत असन धाव डिलेवरीच्या वेळेस.
काय करतं मग, काय म्हणतं तू? आ मी बी त्याच्याबरोबर लागू काय? आ ते जसे वागते आपल्या संग तसा वागू काय मी? आ मग त्याच्यात ना आपल्यात काय फरक राहील? आई सगळेचा स्वभाव सारखा नाही राहत, त्याचा स्वभाव तसा आहे, आपला स्वभाव आहे काय तसा नाही ना.
तूच तर म्हणतं ते तसे वागले तर वागू दे, पण आपण नाही वागावं त्याच्यासारखं. आ तूच सांगत राहतं ना, कोणी जर वाईट वागन आपल्या संग तर आपण तसं नाही वागावं. हा आपला स्वभाव लोकाले माहीत आहे कसा आहे आपण काय आहे.
अरे पण येते कुठं कुठं मनावर. हा कोणत्या कोणत्या गोष्टी त्यालाही समजायला पाहिजे, लहान थोडी आहे आता. हा आता झाली ना नातूपंताची.
आई तुले सरळ सरळ सांगतो मी, माया सासूले जर डिलेवरीले पैसे लावायचे राहिले असते तर तिनं प्रायव्हेट दवाखान्यात आणलं असतं डिलिव्हरी करायला. आ कायले घेऊन गेली ते सरकारी दवाखान्यात? तिले माहीत आहे का प्रायव्हेट दवाखान्यात करन तर पैसे लागते, म्हणून ते सरकारी दवाखान्यात घेऊन गेली होती. आ याच्यावरूनच तर समजायला येते. मग कायले म्हणतो तू बिल काढा बिल काढा, जाऊ दे ना, आपणच काढून घेऊ बिल. आता तिचा नातू होय तर तुया नातू नाही होय काय? तुया बी नातूच होय ना?
हो रे, माया बी नातूच होय, पण म्हटलं पहिले डिलिव्हरी माय बाप न करावं बा अशी म्हणत होती. बरं जाऊ दे, मी ना आणलं ना प्रायव्हेट दवाखान्यात तर मीच देतो पैसे. चाल मग, कुठं आहे फाईल पाय बरं.
बरं बरं चाल. आई तुझ्याजवळ फाईल आहे अन पैसे दिलेच आहे तुझ्याजवळ, काही कमी पडन 2-1 हजार तर टाकून देजो तुझ्याजवळचे.
तुले तर म्हटलं नको देऊ पैसे, हाय मायाजवळ. हा तरी घे आई न घे आई.
हाय नाही आता माझ्याजवळ पैसे जमा करून ठेवले होते डिलिव्हरीसाठी, मला माहीतच होतं लागते म्हणून पैसे, तर म्हटलं तू बिल काढून घे तोपर्यंत मी ऑटो पाहतो, घेऊन येतो ऑटो, चाललो जाऊ मग.
बरं ठीक आहे ना, जाय मग तू ऑटो पाहून घे, तोपर्यंत मी हे बिल will काय आहे किती आहे तर पाहतो.
हो नाही मी न दिलेले पैसे त्याचंच बिल काढजो, नाही तर तुझ्या जवळचे देऊन देशील. हा तुझ्या जवळचे पैसे राहू दे, तुले कोणत्या कामी पडन.
बरं ठीक आहे रे, तुझ्याजवळचेच पैसे देईन मी, माझ्याजवळचे नाही देत, काही घेऊन देईन तुझ्या पोराले.
पाहिजो तुया मतानं, पण बिल नको काढू तुया पैशानं, ठीक आहे?
हो ना बापा, किती डाव सांगशील आता, नाही काढत मी, नाही काढत. जाय बरं तू जाय, ऑटो पाहून ये. काय झालं आत्या, आई दिसली नाही काय? नाही ना, दिसलीच तर नाही. तुझी आई कुठं गेली न काय गेली तर कुठं जाऊन बसली कोणत्या कोपऱ्यात? एवढ्या मोठ्या दवाखान्यात कुठं पाहू तुझी आईले? आणि फोन लावा तर फोनही बॅगेतच आहे, इथंच ठेवून गेली. बसलेच ना त्या बाहेर मगानीच म्हणत होती सकाळी डोकं दुखून राहिलं म्हणे माया, तर बसले असन तिकडे बाहेर कुठं गार्डन गिर्डनमध्ये. हा काय डोकं दुखते काय सांगत बी नाही मग. आ गोळी वोळी आणून दिली असती पवन तर. सांगितलंच नाही आईनं, आज घरीच जावं लागते तर म्हणे घरी गेल्यावरच गोळी गिळी घेऊन घेईन म्हणे आणि आराम करन. येतो मग मी मॅडमले भेटून. हो हो या मग.
अमाय लावून पाहू काय आईले फोन, सुट्टी झाली का होवाचे आहे का पोचले घरी? आईचा तर काही फोन आलाच नाही. आईले म्हटलं होतं आई सुट्टी होईन तेव्हा लावजो म्हटलं फोन, तर फोनच नाही आला. व्हायचे आहे का गेले का काही समजून नाही राहिलं मला. लावून पाहू काय फोन आईले, बोलून घेतो आई संग. हो तशीच करतो, फोन लावतो आणि बोलून घेतो.
हॅलो.
हो, बोल ना बाई रुपा.
आई कुठे आहे म्हटलं? आ दवाखान्यात आहे का पोचले घरी?
अव दवाखान्यातच आहे, सुट्टी घेऊन राहिलो आता आम्ही. फाईल वाईल जमा केली, आता नंबर येईन तेव्हा जाईन मग.
हा काय एवढा वेळ?
अव तर मॅडम येवाची होती ना, आत्ताच आली मॅडम. तर मॅडम आले मग आता ज्याले ज्याले आज सुट्टी होती त्यानं सगळ्यांना फाईल जमा केली. आता एका एकाचा नंबर येऊन राहिला, माझा नंबर आल्यावर जा लागन मले.
असं असं. काहून तू घेऊन राहिली काय सुट्टी? आणि राधाची आई?
अहो काय सांगू तुले राधाच्या आईची गोष्ट, गायब आहे म्हटलं ते, लपली का काय झाली तर तिले वाटत असन बिल काढा लागन मले, त्याच्यानं आहेच नाही ते 2 घंट्यापासून आलीच नाही ना रूममध्ये.
हा काय बरोबर आहे आई, बरोबर आहे, बरोबर आहे. ते ना हुशारीनं तुमच्या आणि थोडी आहे. शिकवते म्हटलं आता तुम्हाला राधाची आई.
जाऊ दे, आहे ना आता माझ्याजवळ पैसे आहे, पवनजवळ पैसे आहे, काय तिच्या माता बसलाय काय आम्ही? हा काढतो मी बिल.
अन पवन कुठं गेला मग? तू बिल काढायला गेली तर?
तो काय तो ऑटो पावायला गेला, तोपर्यंत म्हणे आई तू हे काम करून घे आणि मी ऑटो आणतो म्हणे, नाही तर मग ह्या बिल कधी काढन, मग ऑटो पाहायला जाईन, इथंच टाईम जाईन ना, त्याच्यानं म्हणे टाईम वाचते, तू हे काम कर म्हणे, मी ते काम करतो.
असं असं.
काय करते तुझी पोरगी?
शाळेत गेली ना ते, आज शाळेत गेले.
अमाय हो हो, आज शाळा आहे ना. जवई बुवा तुझी सासू आ काय करून राहिले?
काही नाही, माई सासू आराम करून राहिले आणि ते कामाला गेले. माई आता कामं गिमं झाले, लावून पाहू म्हटलं तुले फोन, तुया काही फोन नाही आला तर कुठं आहे काय आहे, सुट्टी झाली नाही झाली विचारून घ्या म्हटलं. त्याच्यानं लावला मग तुले फोन, बसली होती खाली तर मी म्हटलं बोलून घ्या मग करतो म्हटलं आराम.
हो हो, तुम्ही थकली असाल ना दवाखान्यात थांबू थांबू.
हो ना, रात्रीनं झोपूच नाही देणं आपल्याला, रडणं रडणं किती रडत राहतो.
नाही तर काय.
पाहतो आई, उद्या गिद्या येऊन जाईन मी तिथं.
उद्या येशील काय मग?
हो येईन ना, आता तुम्ही दवाखान्यात दवाखान्यात आहे, हा तूही थकली असन, झोप नाही झाली काही नाही, हा चिडचिड वाटते ना, तर येईन मी उद्या पाहीन मग त्याले. तोपर्यंत मस्त तू आराम गिराम करून घे जा.
बरं ये जो मग लेकाले. आणि जवई गिवई तर काही म्हणत नाही ना, बोलत गिलत तर नाही ना? नाही तर मग म्हणन धाऊ धाऊ जाते, धाऊ धाऊ जाते, बोलन तुले.
नाही हो आई, ते की नाही बोलत, समजते ना त्याले. आ कामा काजात जाच लागते. आता मी धाव धाव नाही जाणार तर माया वेळेस कोण येईन? आ अडी अडचणीले जाच लागते, एकामेकाच्या कामी नाही पडा लागत काय?
हो हो, पडा लागते ना.
नाही हो आई, तसे नाही आहे ते, समजते ना त्याले. आ समजते, तेवढी तर माणुसकी आहे यायच्यात.
बरं पाहिजो मग, उद्या येतं म्हणतं तर येऊन जाजो.
हो आई येईन ना.
ठीक आहे मग बाई, पाहतो मी नंबर आला काय तर.
बरं जाऊन पाय मग, आणि घरी गेल्यावर लावजो मग फोन पोचल्यावर.
बरं बरं ठीक आहे ना, घरी पोचल्यावर लावतो मी फोन.
राधा, कुठं गेली तुझी सासू? जवळ बुवाही नाही दिसून राहिले.
आई बिल काढायला गेले ते, येतो म्हणे सुट्टी घेऊन.
हाव काय, मला आवाज नाही दिला?
आली होती ना तुले पावाले, तर तू तर दिसलीच नाही, कुठं काय बसली होती तर.
तुझ्या सासून पाहिलं नसन बरोबर मले, बाहेरच तर बसली होती दरवाजाजवळ.
काय माहीत आहे, तिलेच माहीत आता पाहिलं का नाही पाहिलं तुले तर. आई सामान सुमान पाहून घे ना, ठेवठाव करून घे, आता जावंच लागते आपल्याला. हे गेले ऑटो आणाले.
बरं पाहतो पाहतो. बरं झालं गड्या बाहेर जाऊन बसली तर, नाही तर मलेच काढायला लागलं असतं बिल. चांगलं झालं बिल काढायला गेली तर आता मी सामान सुमान पॅक करून ठेवून देतो, ऑटो आला म्हणजे घेऊन जातो घरी. बाई राधा, घरीच चालाच आहे ना तुले? आ घरीच चालतं ना?
काय आई कशी बोलून राहिली तू, घरी चालतं म्हणजे कुठं जाईन मी? हा घरी नाही येणार तर कुठं जाईन म्हटलं, माझ्या सासूच्या घरी?
नाही हो, तशी नाही म्हणत मी. कुठं जायचं आहे बा, माया घरी चालतं का सासूच्या घरी का तू तुझ्या घरी जातं?
कुठंच नाही जात मी, घरीच येतो. चाल ना, करशील नाही काय आता डिलिव्हरीत माये कामं?
नाही हो, करन ना, काहून नाही करणार, करन करन, चाल ना चाल. विचारलं फक्त तुले.
माहीत आहे तुले पहिलेपासूनच, हा कमी घरी शिन म्हणून, तरी विचारून राहिली जाणून बुजून. तू सांगून दे तुले नसन नाही वाचत.
तसं नाही आहे, राग नको मानून घेऊ, सहज विचारलं बा तुले. तुया मन नाही पाहू काय मी? हा तुया मनात काय चालू आहे काय नाही त्याच्यासाठी होय.
बरं भर मग सामान सुमान, घरीच येतो मी.
हो हो, भरतो भरतो.
राधा आलीच नाही काय आई?
आली ना, सामान पॅक करून राहिली, बाहेरच तर बसली होती म्हणते आई, आत्यानं बरोबर पाहिलंच नसन.
अरे तू यायची गोष्ट नाही करत मी, आईची गोष्ट करून राहिली. बिल काढायला गेली होती ना आई, तर आलीच नाही काय म्हटलं. किती वेळ आहे अजून? आला ना ऑटो, निघा लागते ना आता आपल्याला.
जाऊन पाहणं तर तुम्ही किती वेळ आहे ना काय नाही तर.
बरं ठीक आहे, जाऊन पाहतो मी किती वेळ आहे काय आहे तर. आणि हे सामान पॅक करणं म्हणा लवकर.
हो आई आली, सामानच पॅक करून राहिली, ते 2-3 डब्बे धुवायचे होते तर धुवून टाकतो म्हणे.
बरं येतो मग मी आईले पाहून. चला मग मित्रांनो, आज झाली आम्हाला सुट्टी, आता आम्ही घरी जातो. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.